नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहतात न्यूज लोकमन. बीड जिल्ह्यामध्ये नागरिकांना स्वस्त धान्य दुकानामध्ये मिळणारे गहू तांदूळ हे निकृष्ट दर्जाचे असून ते खाणे योग्य नाहीत. आम आदमी पार्टीने पाठीमागे देखील या विषयावर आंदोलन केले होते, परंतु त्यामध्ये कसलाही सुधार झालेला नाही. आज अंजनवती तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त धान्य दुकानावरती नागरिक धान्य घेत असताना आम आदमी पार्टीच्या निदर्शनास आले, हे धान्य बिलकुल खाणे योग्य नसून त्यामध्ये कचरा, माती, गुटख्याचे रेपर्स सर्व मिक्स करून गहू आणि तांदळामध्ये देण्यात येत आहे. याला जबाबदार कोण आहे? त्या नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करा हे विचारण्यासाठी हे गहू आणि तांदूळ बीड येथील पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांना आम आदमी पार्टीच्या वतीने भेट देण्यात आले व हे तांदूळ व हे गहू या अधिकाऱ्याने खाऊन दाखवावेत असेही त्यांना अशाही प्रकारे त्यांना विनंती करण्यात आली. यावेळी माजी सैनिक अशोक येडे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी, शहराध्यक्ष सय्यदेक माऊली शिंदे, पंडित वाघमारे, रामभाऊ शेरकर, आझम खान इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुकानावर गहू आणि तांदूळ नाही, काय दुकानावर तांदूळ आहे फक्त गहू नाही.
नाही, आपण अं, नाही
पैसे घेत आहेत दुकानदार
पुन्हा कमी पण देतात.
नाही दुकानदाराला आपण सगळं फ्रीचं माल आहे.
आणि हे यांच्या गावात स्वतः अं, पैसे घेतात मागतायत.
कोणतं गाव?
पिंपरी अंतरवट
साक्षर पिंपरी, अंतरून पिंपरी.
अंतरवण.
काय प्रॉब्लेम काय तिथं?
तिथं प्रॉब्लेम आहे की ज्यांनी पैसे देतील का ते घेतील आणि मागतील बी. जर नाही दिलं तर तुमचं.